सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी कृतज्ञता मेळाव्यात बोलताना मतदानाच्या दोन दिवस आधी भाजपचा सोलापुरात दंगली घडवण्याचा प्रयत्न होता, असा खळबळजनक आरोप केला होता. खासदार शिंदे शिंदेच्या त्या आरोपाला भाजपचे सोलापूर जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सडेतोड उत्तर देताना दंगलीचा विषय काढायचा झाला तर गोष्ट खूप लांबपर्यंत जाईल. बोलताना शब्द जपून वापरा, अन्यथा आम्ही बोलायला लागलो तर तुम्हाला खूप महागात पडेल, असा इशारा दिला आहे. आमदार कल्याणशेट्टी म्हणाले, कोणाची सत्ता असताना सोलापूरमध्ये दंगली घडल्या हे प्रणिती शिंदे सोयीस्करपणे विसरत आहेत. कुणाच्या पिलावळीनं सोलापुरात दंगली घडवल्या हे देखील सोलापूरकरांना चांगलेच माहीत आहे. त्यामुळे दंगलीबाबत विषय काढायचा झाला तर गोष्टी खूपच लांब जातील. प्रणिती शिंदे ह्या लोकसभा निवडणुकीत निवडून आल्यानंतर विकासाबद्दल न बोलता लोकांना जातीपाती धर्मामध्ये अडकवून भरकटवण्याचा प्रयत्न होत आहे. निवडणुकीच्या कालावधीत मुद्द्याचं बोला म्हणणाऱ्या प्रणिती शिंदे आता तुम्ही मुद्द्याचं बोला, असे आवाहनही कल्याणशेट्टी प्रणिती शिंदे यांना केले आहे.